नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. बऱ्याच वेळा असा प्रश्न मनामध्ये निर्माण होतो किंवा बरेच जण असं विचारतात सुद्धा की जेव्हा एखादा दस्त आपण नोंदवतो, मग तो दस्त नोटरी अधिकारी यांच्यासमोर नोंदवलेला असो किंवा दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये नोंदवलेला असो, आणि तो दस्त जर का एखाद्या मिळकतीच्या खरेदी विक्रीबाबतचा असो, बक्षीसपत्र असो, मृत्यूपत्र असो किंवा एखाद्या रकमेच्या देवाणघेवाणीबाबतचा दस्त असो, तर त्या दस्तावर देणार घेणारासोबत साक्षीदार जे आहेत तर त्या साक्षीदारांच्या सुद्धा सह्या घेतल्या जातात. तर त्या साक्षीदारांची नेमकी जबाबदारी काय असते आणि जर का एखादा दोन व्यक्तीमध्ये करार झालेला आहे आणि एका व्यक्तीने जर करारभंग जर केलेला असेल, उदाहरणार्थ मिळकत एखादी खरेदी देण्याचं करारपत्र केलेलं असेल, एखादी रकमेच्या देवाणघेवाणीचं करारपत्र केलेलं असेल आणि जर का करारभंग झाला तर त्या साक्षीदाराच्या विरुद्ध काही कारवाई करता येते का?